नमस्कार मंडळी, कसे आहात? खूप दिवसानंतर व्लॉग एडिट करते आहे. हा व्लॉग आहे जुलैमधला, जेव्हा आम्ही लग्नासाठी सेलूला गेलो होतो. तर हे आहे सेलू आणि it is one of the cleanest city असं म्हणतात. आणि व्यंकटेशने प्लॅन बनवला की थोडा वेळ आमच्याकडे रिकामा होता, तर आम्ही सगळे मंदिरं फिरलो सेलूतले. खूप सुंदर सुंदर मन मंदिरं आहेत तिथे. तर सगळ्यात आधी आम्ही गेलो केशवराज बाबासाहेब महाराजांच्या मंदिरात. तर हे आहे ते मंदिर. आणि केशवराज महाराज जे होते ते होते साईबाबांचे गुरु. तर अप्रतिम सुंदर मंदिर आहे हे. खूप जास्त प्रसन्न पॉझिटिव्हिटी आणि ह्यांच्याबद्दल ह्या मंदिरात खूप माहिती होती. मला काहीच चुकीची माहिती द्यायची नाही आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. पण खूप सुंदर होतं हे मंदिर आणि खूप पॉझिटिव्ह होतं. तर या मंदिराचा परिसर खूप मोठं आहे, खूप सुंदर आहे. आणि हे जे तुम्ही पाहताय हे भाविकांसाठी राहण्याची सोय आहे. तर लांबून येणाऱ्या लोकांनी काहीही चिंता करायची गरज नाही आहे. यानंतर आम्ही गेलो सिद्धिविनायक संस्थान सेलूला. हे आहे सिद्धिविनायक गणपतीचं अप्रतिम सुंदर मंदिर. आतमधून आता तुम्हाला दाखवते, इतकं सुंदर आहे, खूप जास्त सुंदर आहे. आणि हा गणपती नवसाला पावतो असं पण म्हणतात. खूप जास्त सुंदर स्ट्रक्चर आहे, एकदम जुन्या काळातले जसे मंदिर असायचे तसं हे बांधकाम आहे. आणि मूर्ती बघून तर तुम्हाला इतकं सुंदर वाटेल.
मी गेलो श्री बालाजी मंदिर ट्रस्टला. खूप जास्त सुंदर आहे हे बालाजींचं मंदिर. आतमधून तुम्हाला दाखवते. खूप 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 जास्त सुंदर आहे आणि I am so grateful की एका दिवसात मला इतके छान छान दर्शन घडून आले. खूप खूप जास्त सुंदर आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बालाजींचं दर्शन घेऊया. आणि अजून एक गोष्ट मी नोटीस केली की सगळेच मंदिरं इतके क्लीन आणि इतके स्वच्छ होते. तर मला हे खूप आवडतं जेव्हा मंदिराचे ट्रस्ट किंवा मंदिरातले लोकं क्लीन ठेवतात. काही काही मंदिरात नाही ठेवत एवढं क्लीन, पण मी जेवढे पण मंदिर पाहिले सगळे मंदिर खूप जास्त क्लीन होते. तर चला आपण सोबत दर्शन करू. तर आम्ही गेलो साईबाबांच्या मंदिरात. हे मंदिर प्रचंड सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.
मम्मी हेच म्हणत होती का?
हम्म.
अय्यो हाय.
हे आपल्या शेतात, पप्पाच्या मामाच्या शेतात होते आधी.
हो का?
पप्पाच्या मामांनी इकडे आणले ते बोराडे. त्यांच्या शेतात सगळे प्राणी होते आधी. आला बघ एक काळवीट.
बाई हे कोण आहे?
काळवीट.
ह्यांना काय इथे ठेवलंय मग मंदिरात?
काय माहिती, त्यांनी आधी आणून केलं. हे त्यांचंच मंदिर आहे, त्यांचीच जागा होती पप्पाच्या मामांची.
पक्षी का ठेवलेत यार? कबूतर ते पण बिचारे. मला कस तरीच होतं बघून. शशू क्यूटू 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 ओ ओ काय द्यायचं रे त्यांना?
Cute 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 cute.
आणि मंडळी, इथे एक खूप छान, खूप सुंदर, खूप मोठी महादेवाची पिंडही होती. तर महादेवाने सुद्धा दर्शन दिले. खूपच सुंदर पिंड होती ही. इथे आम्ही छान छान फोटोज काढले, महादेवाचे दर्शन घेतले. बघा तुम्ही किती सुंदर मूर्ती आहे आणि नंदी पण खूप छान होते आणि खूप छान वाटलं जेव्हा महादेवांचे दर्शन घडले इथे. साईबाबा महादेव खूप असं एकदम सोबत दिसत होते आणि त्रिशूल वगैरे खूपच सुंदर आहे हे मंदिर. आणि ह्याचं पण इंटिरियर, एक्सटिरियर, बाहेरचं वातावरण म्हणजे खूप जास्तच प्रसन्न, खूप सुंदर, मजा आली, खूप मस्त. आणि त्यानंतर बाहेर निघताच थोड्याच दुरीवरती स्वामी समर्थाचं केंद्र पण होतं. आणि स्वामी समर्थांवर लहानपणापासून माझा खूप विश्वास आहे. मम्मीसोबत मी खूप लहान असतानापासून केंद्रात जायचे. पुण्यामध्ये आम्ही जिथे राहतो तिथे जवळपास केंद्र नाही आहे, पण नेहमीच संभाजीनगरमध्ये जिथे स्वामी समर्थ केंद्र आहे तिथे नेहमीच मी जाते. लॉकडाऊनमध्ये पायी पायी जायचे आणि लहानपणापासून मम्मीसोबत सवय असल्यामुळे खूप खूप छान वाटतं. तर इथे पण दर्शन झाले समर्थाचे, खूप छान वाटलं.
Cuties, किती क्यूट. यांना हात लावू शकते मी? काय नाही करणार ना? हे त्यांची मम्मी बघतीये आपल्याला.
हम्म.
Oh my God, she is looking at us. पण किती क्यूट आहे ग, किती क्यूट आहे तो. बापरे, आली भाई. ती सोडलेली आहे काय?
हम्म.
<laughs> नाही, काय नाही करत आहे.
बाहेर नाही ते.
Sorry, they were just cute, that's why we were doing we were doing what? भाई, मी घाबरलेच एकदम. Okay, bye bye bye.